अजून हा.
म्हणजे एवढं मोठं गिफ्ट देणार आहे तू? <laughs>
ओलो लो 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 ओलो ओलो.
झालं म्हणजे घरात पहिले एक बाळ होता, दोन बाळ सांभाळावं लागेल मला.
असं नाही. मग काय गाडी आणि काय तुम्ही मन बघितलं माझं, हे गाडी आणि चैन देणार आहे का मी?
मग काय साखळी करणार सोन्याची?
असं आहे.
नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे युट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बोला नीट इकडे बघून बोला.
Sandip Wakchaure YouTube Sandip Wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
तो दात दिसला बघते काही परत एकदा बोला.
म्हंटले ना मी एकदा, संदीप वाकचौरे युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नाही, एकदा नीट बोला. तर कसे आहे मित्रांनो तुम्ही?
तर कसे मित्रांनो तुम्ही?
तर मी आज बनवते गरम चपाती.
आता माझं लय शिकू राहिले तुम्ही मला.
आ?
गॅस फास्ट कर जरा.
मी बनवत आहे.
ते बघा मम्मी, हाय मम्मी,
गप, तुला मजाक करायला सुटते तर नुसतं मजाकच करतो तू.
बघा ना.
हाय मम्मी.
तुला तर तिच्याशिवाय करमत नाही.
मग ऋतुवाहिनी सोबत मजा करायला मजा येते मित्रांनो. तुम्हाला एक गोष्ट सांगायची विसरून गेलो मी. आता मित्रांनो पहिले तरी आपण शेंडीवरून बोलायचो जा- जास्त करून नाही का, तर आता तुम्हाला एक नवीन नवीन उदाहरण सांगतोय मी आणि नवीन एकदम मस्त पैकी ऋतुवाहिनीच्या डोक्याला तर आता विचारूच नका.
हा.
ते बघा, हा इकडे बघा, बघा बसले का?
आ.
एक चार बोटी, चार बोटी झाले वहिनी तुम्ही, चार बोटी. ते बघा मित्रांनो, चार बोटी टक्का झालं.
शांत बसा.
वहिनीला हजार वेळा सांगितले, वहिनी अशी मागं केस बांधू नका, अशी मागं केस बांधू नका, बांधू नका, बांधू नका. तर मित्रांनो वहिनीने काही ऐकलं नाही.
ते आता मला आवडतं, कारण का केस असे वळवळ केलेले मला आवडत नाही, म्हणून मी असं करते.
केस टकला करायचं का?
नाही,
हा मग तर आज तुम्ही काय बनवताय सांगा?
आज मी बनवणार आहे.
शिळ्या चपात्या गरम.
नाही, ते बनवलंय नाश्त्याला, पण आज मी एवढं पुढं पोहून घेतलं.
मग मग नाश्त्याला? अहो माझा फोन लय मस्त आहे, घाबरू नका. तुमचं नाक वगैरे काही दिसणार नाही, दात वगैरे पण दिसणार नाही, फक्त दिसन ते तुमचं चार बोटी टाका क- कपाळ. सॉरी वहिनी, वहिनी सॉरी. हा तर आज वहिनीने मस्त बनवला आहे शिरा,
जा. आणि मेथी, पातळ मेथीची भाजी आणि
पातळ मेथीची भाजी बनवलेली आहे वहिनी.
बनवलेली नाही, बनवणार आहे.
म्हणजे इतक्या वेळा मग खोटं बोलत होते का?
अहो मी म्हटलंच नाही मी स्वयंपाक स्वयंपाक बनवला.
मी
मी म्हणलंच नाही स्वयंपाक बनवला.
तर मित्रांनो आज तुमचा संदीप भाऊ लवकर उठला आहे, त्याच्यामुळे बघा एका एका
लवकर उठलेला आहे. सूर्य पश्चिमेकडे सोडून उत्तरेकडे उगवलेला आहे. आज आयुष्यात खूप मोठं काम केलेलं आहे तुमच्या संदीप भाऊंनी. आज उठून मस्तपैकी देवाला हार वगैरे आणले, बाप्पांना हार आणला, नंतरून मस्त घातला बाप्पांना हार, नाही प्रसाद प्रसाद आणला
हा प्रसाद आणला. आणि मित्रांनो रोज रोज वेगवेगळा प्रसाद, मग आज वेळेस माझ्या वेळेस हा आज माझ्यातर्फे प्रसाद आणलाय मी आणि हा मी वेगळा आणलाय.
माझ्यातर्फे म्हणा.
तर मित्रांनो मी आणलेला आहे प्रसाद अंजीरची बर्फी, मस्तपैकी एक नंबर आहे.
हा,
आणि वहिनी आपण असा खतरनाक माणूस आहे बरं का.
अरे वा वा, अरे वा. अहो तुमचा विषय आहे का?
आणि मित्रांनो तुम्ही म्हणता असाल संदीप भाऊ एका दिवसात लवकर उठून तू काय तीर नाही मारला, तर मित्रांनो मी खरंच तीर नाही मारलाय.
खूप मोठा तीर मारलेला आहे.
<laughs>
घरात अख्खा प्रसन्न प्रसन्न झालेला आहे एक माणूस वे- उठल्यामुळे.
हो, एक माणूस उठल्यामुळे बघा घर अख्खं प्रसन्न प्रसन्न झालं आहे. तर असेच विनायक भाऊकडे जाऊया आपण. हाय विनायक भाऊ. हा
भूमी
नमस्कार,
नमस्कार.
पाठीमागचा आवरत आहे, इकडे यावं.
मी उठलोय.
हा
आज माझं काम संदीपने केलं. आज लवकर उठून तो जाऊन आलाय. तुला सर्दीने लय जाम केलंय.
जाऊ द्या, सर्दीने जाम झालाय आमचा विनायक भाऊ. तर हे बघा मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. आज आहे बाप्पांचा आठवा दिवस. मित्रांनो मस्तपैकी आपण बनवून आलो ना, बर्फी आणली मी, अंजीरची बर्फी आणली, मस्त हार वगैरे फुलं वगैरे. तर मित्रांनो आपण गेल्यानंतर फुलं वगैरे जास्त घेऊन येतो का वहिनी, कारण की आपले आहे हारवाले ओळखीचे. हा बोला.
भूमी पाठीमाग आवरत आहे. तुम्ही म्हणत असाल का भूमी कुठं गेली?
हा
भूमी पाठीमागचा आवरतीये. मी म्हणलं मी नाश्ता अं, बनवून देते.
नाश्ता बनवून देता तुम्ही. तर आमचे मामा कामाला गेले मित्रांनो.
हा.
तर आता मी थोड्याफार त्यांना काम वगैरे करू लागतो वहिनीला. या बाटल्या वगैरे भरतो मस्तपैकी. आणि बाटल्या पण आम्हाला नवीन आणायचे.
अरे वा वा,
त्या बाटल्या खरंच लई ह्या नाही नाही दुसऱ्या खराब आहे त्या नवीन आणायचे.
नवीन आणलेलं आहे का? नवीन आणलेले
आणि तुम्ही म्हणत असाल मित्रांनो तुम्ही बिस्लेरीच्या बाटल्या का वापरता?
म्हणजे त्या फेकून देणार आहे या.
मित्रांनो आम्ही बिस्लेरीच्या बाटल्या अशा वापरतोय कारण की त्या जास्त दिवस टिकवत नाही आम्ही, ते लवकरात लवकर खराब होतात. आणि दुसऱ्या ज्या आपल्या बाटल्या असतात बाहेरच्या, ते जास्त करून जास्त थंड झाल्यानंतर बर्फ झाल्यानंतर लगेच त्या बाटलीचा आकार बदलतो.
कुठं त्या कुठं त्या
त्याच्यामुळे आम्ही बाहेरच्या बाटल्या वापरत नाही. आम्ही बिस्लेरीचा एक नवीन बॉक्स आणतो, महिन्यातून दोनदा आणतो, पंधरा पंधरा दिवसाला आम्हाला बाटल्या पुरतात. काय बोलता वहिनी, बरोबर का नाही?
हा, बरोबर आहे. कारण का आमच्या घरात ती बाटली आम्ही आणून बघितलेली आहे, टिकतच नाहीये. बरोबर.
बरोबर. आशीर्वाद, आशीर्वाद तुम्हाला. वहिनी माझी चैन हरवली तुम्ही, चांदीची चैन गेली माझ्या हरवली.
कोणती? गप्प. ह्यांना लय घाण सवय आहे माहितीये का भाऊजींना, अशी दाताने चावत्या चांदीची चेन.
वहिनी हे नव्हतं सांगायला पाहिजे बरं तुम्ही. हा
अख्खी खराब करून टाकली चांदीची चेन त्यांनी.
हा तर मित्रांनो आता हे चांदीचं ब्रेसलेट देऊन टाकून चैन आणायची आपल्याला.
हा. का? किती छान बेसले.
नाही हा विनायक भाऊ आले, सर्दी झाली तुमची नीट? भाऊ बोला.
नीट नाही झाल्याने मला इंजेक्शन घ्यावं लागलं आहे आता सर्दीचं.
इंजेक्शन इंजेक्शन घ्यावं लागेल तुला.
काय ना, कसं नुसतं शिंका लागत होतं.
हा ना, मला पण तसंच झालं होतं भाऊ.
सकाळपासून कमीत कमी सतरा ते अठरा वेळेस शिंकलो.
मी तुला सांगतो सर्दीला एक उपाय आहे बाबा, ती मस्त एक रुपयाची गोळी असते ना ती खायची.
आणि नुसतं शिंकूनच विषय नाही हो, जीभ चावली गेली
हा
हा,
<laughs>
शिंकताना.
तो बघ रिॲक्शन बघ.
कस काय? बघू.
बघू. अरे नको जीभ, वहिनी जीभ चावल्या गेली आता काय त्या तोंडात शिरत्या का? काय खरं नाही. तर चला मित्रांनो व्हिडिओ बघत राहा तुम्ही. तर फायनली मित्रांनो आमची बाप्पाची आरती वगैरे सगळं झालं. तुमची भूमिका वहिनी पण आरतीला होती आणि आता भूमिका वहिनी तिचं सगळं काम करून इकडे बसली आहे बघा.
तिला थोडं बरं नाही वाटत आहे.
आ तिला बरं वाटतच नाही अजून. तिला म्हणलं दवाखान्यात जायचं, ती म्हणती नाही.
सर्दी झाली,
काय झालं भूमी, असं का बघू राहिली? <laughs> हा
सर्दी झाली.
मग डोळ्यात पाणी येते.
इकडं आहे, इकडं आहे ऋतुवहिनी. ऋतुवहिनीचं पण काम मस्त आवरलंय.
अं, भूमी, काय
हा.
ते बघा
काय हो, तू भाऊजींना काय गिफ्ट नाही दिलं बर्थडेला?
आ, बघा ना वहिनी, असं केलं तिने. हा
देईन आता पुढच्या वेळेस.
पुढच्या वर्षी देईन. काय देणार आहे असं पुढच्या
हम्म.
काय देणार आहे गिफ्ट?
वर्षीच म्हणते. आ तर बघा विनायक भाऊ पण आले.
देईन चांगलं काहीतरी पुढच्या वेळेस.
गिफ्ट नाही दिलं तिने भाऊजींना, काय तेच बोलत होत.
काय गिफ्ट गिफ्ट गिफ्ट, काय एवढं गिफ्ट?
मग मग
असं गिफ्ट देईन ना का परत विसरणारच नाही, आयुष्यभर जपताना असं गिफ्ट देईन.
असं कोणतं गिफ्ट आहे? आ
<laughs> देईल ना पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी.
हम्म.
पण हिट हिंट दे ना आम्हाला, कोणतं गिफ्ट आहे, काय आहे?
हा इंट दे ना का वहिनी, इंट दिला पाहिजे का नाही?
बरोबर आहे ना?
म्हणजे आम्हाला पण कळलं नेमकी कोणतं गिफ्ट आहे बुवा असं.
काय गिफ्ट आहे
हिंट काय द्यायची त्याच्यात?
मग थोडंफार सांग.
सांग म्हणजे थोडंफार. अं, कशावरून गिफ्ट आहे, कशा का?
जर सांगणारच असेल तर ते गिफ्ट काय असतं?
पण थोडं तरी सांग ना. चावी देणार आहे
चावी.
गाडीची चावी देणार आहे का कार देणार
का?
चावी नाही देणार आहे.
आहे का काय देणार आहे?
का आपलं काय म्हणता,
आ बाई, चावी तरीच मध्ये घराची चावी मला आता कळालं, गाडीची चावी.
<laughs>
गोल्ड मध्ये काय आहे का, आणि सिल्वर मध्ये
हा सिल्वर मध्ये काय आहे का?
अरे काय गाडी आणि काय तुम्ही मन बघितलं माझं, हे गाडी आणि चैन देणार आहे का मी?
काय आहे का?
मग काय साखळी करणार आहे सोन्याची गाडी बांधायला?
असं जो बाळा जो जो रे जो.
हा अरे बाबू पाहू.
बघा.
मग काय खरं नाही.
हाड हाड कुत्र्या.
<laughs> ओय पियो
ए पिऊ. झिपऱ्या.
शांत बस. अजून भूमी म्हणजे एवढं मोठं गिफ्ट देणार आहे तू?
हा.
<laughs>
ओलो लो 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 ओलो ओलो.
झालं म्हणजे घरात पहिले एक बाळ होता, दोन बाळा सांभाळावं लागेल मला, आहे का नाही?
असं गिफ्ट मग काय? कोणाला म्हणले एक बाळ?
अरे म्हणजे पिऊ पिऊला म्हणतोय मी, तुला नाही काय बोललो बाबा मी. सर्दी जास्तच झाली आहे ना?
हा ना, लयच झाली.
चल दवाखान्यात जाऊन येऊ मग.
नको, भीती वाटते इंजेक्शनची.
बघा घ्या, खरं आहे वहिनी, अवघड आहे बाबा.
बघा.
कळालं दुसरं बाळ.
दुसरं बाळ.
<laughs> अं? भूमे आवरून घे वय, चल दवाखान्यात जाऊन येऊ.
दवाखान्यात.
मला नाही जायचं दवाखान्यात.
अरे मी नेतो बाबा.
नको.
अगं एवढं पण कंजूसवानी नाही करणार मी, चल.
मला वाटतं ताईंना मारून आणू.
बघा
मला काहीच नाही झालेलं, मी एकदम ओके मध्ये.
हा वहिनीचं ते कुंकू बघितलं कसं लावले.
ग बसा, यांना पण सर्दी झाली होती.
कोणाला?
कोणाला?
मला सर्दी नव्हती झाली, माझा घसा दुखत होता फक्त, तो पण क्लिअर झाला माझा. मी अद्रक खाल्लं.
तू पण अद्रक खाय भूमे.
नाकात घालू अद्रक?
नाकात अद्रक नको घालू, त्या अद्रकाची काही किंमत राहणार नाही.
बरं चला मग जाऊ आपण दवाखान्यात, बरं तरी वाटत.
दवाखान्यात जायचं. चल एक इंजेक्शन मारून आणतो तुला. चला मित्रांनो, तिला आज इंजेक्शन मारून गो इंजेक्शन मार, गोळ्या बिळ्या नको घेऊ.
गोळ्या घेऊन येऊ. मग कॅन्सल.
हा बघा वहिनी, तुम्हाला तरी पटतं का अशी कशी तुमची बहीण हो?
जाऊ द्या बिचारीला.
अशीच आहे तेच ना, त्यांना काय
हा आवर पटकन, दवाखान्यात जाऊ. पाय आळस देऊ राहिले, आळस नको देऊ. हा, आज एक तर सकाळी लवकर उठलोय मी, आळस बिळस देऊ नको अजिबात. हा, अजिबात आळस द्यायचं नाही.
आता मी सीसीटीव्ही कॅमेरा लावणार आहे भाऊजींच्या बेडरूम मध्ये.
आणि मित्रांनो, आ- आजपासून नाही का, मी आजपासून असं मनात जिद्द धरली की मी रोज उठणार, लवकर उठणार, ते पण लवकर. आणि हे जवळपास तुम्ही बघत राहा, मी रोज उठल्या उठल्या सकाळी सहा वाजता ब्लॉग चालू करणार, डेली ब्लॉग देणार तुम्हाला. तर चला मित्रांनो, आता हा व्हिडिओ इथे स्टॉप करून टाकतो, दवाखान्यात नेतो.
अरे वा बाप्पा पावला तू आम्हाला, अशीच कृपा दृष्टी राहू दे आमच्यावर.
हा
गणपती बाप्पा मोरया.
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
हो, ते बघा काय कर रे यांचं. तर चला मित्रांनो, घेतो आवरून मी आता जातो दवाखान्यात वगैरे घेऊन. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायचा अजिबात विसरू नका. चला बाय बाय. चला बाय करा वहिनी.
Bye bye.
चला बाय.